कळवण तालुक्यात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत एकशे एक्क्याऐंशी बोगस लाभार्थ्यांची नावं आढळून हे लाभार्थी बांगलादेशी असल्याची शक्यता वर्तवली जात आहे भाजप नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांनी कृषी अधिकारी कार्यालय आणि पोलीस ठाण्यात भेट देत तातडीने चौकशीची मागणी केली आहे किरीट सोमय्या यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय की या प्रकरणाची सखोल चौकशी होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही बांगलादेशी घुसखोरीचा आणि सरकारी योजनांचा गैरवापर अत्यावश्यक आहे ग्रामस्थांची सतर्कता आणि चौकशीमध्ये हा प्रकार आला या पहिला हप्ता वितरित करण्यात मात्र याबाबत शंका निर्माण झाल्यानंतर पुढील हप्ते तात्काळ रोखण्यात आले तहसीलदारांनी या प्रकरणी तक्रार दाखल करण्याचं मान्य केलं असून पोलिसांनी ही गुन्हा दाखल करण्याची तयारी दर्शवली आहे सुरुवातीच्या तपासात या लाभार्थ्यांची बँक खाती बांगलादेशाच्या सीमेलगत असलेल्या गावांशी संबंधित असल्याचं आढळून आला आहे हे प्रकरण केवळ एकाच योजनेपुरते मर्यादित आहे का की अन्य योजनांमध्येही असं घडलं आहे याचा सखोल तपास सुरू आहे गरज पडल्यास केंद्र सरकार रिझर्व्ह बँक आणि सायबर सेलची मदत घेतली जाणार आहे भादवन गावातील जागरूक ग्रामस्थांनी हा प्रकार लक्षात आणून दिलाय यामुळे हा घोटाळा वेळेत उघड झालाय मालेगाव जन्मदाखला घोटाळ्यासारखाच हा प्रकार मोठ्या आर्थिक गैरव्यवहाराची शक्यता दर्शवतोय पोलीस आणि प्रशासन या संपूर्ण प्रकरणाचा तपास करून सत्य बाहेर काढण्यासाठी सज्ज झाले आहेत या प्रकरणी पुढील तपास सुरू असून अजूनही काही बोगस लाभार्थ्यांची नावे यादीत असण्याची शक्यता आहे प्रशासनाच्या दक्षतेमुळे पुढील आर्थिक नुकसान टाळलं गेलं असलं तरी हा संपूर्ण रॅकेट शोधण्यासाठी अधिक गहन तपासाची गरज आहे प्रधानमंत्री किसान सन्मान योजना यात पण बांगलादेशची घुसले अशी माहिती ग्रामस्थांनी मला ग्रामपंचायतच्या पदाधिकारी काही का दिवसापूर्वी दिली गेल्या आठ दिवसात हे कन्फर्म झालं की ही, ही गोष्ट खरी आहे हे एकशे एक्क्याऐंशी लोकांना पैसे गेले तक्रारी केल्यानंतर आत्ता तहसीलदारनी त्याचा संदर्भात आता पोलिसात तक्रार करायचं मान्य केलं आहे त्यांना पहिला हप्ता गेल्यानंतर बोमाबोम झाले म्हणून पुढचे हप्ते दिले गेले नाही आहेत पण हे एक्क्याऐंशी लोक कोण कारण की थोडं संशोधन केलं तर याचे जे बँक अकाउंट आहे हे पश्चिम बंगाल आणि तिथल्या बांगलादेशला लागून असलेल्या गावातले आहेत म्हणजे बांगलादेशचे लोक हे आपल्याकडे लाभार्थी म्हणून नावर अधिक चढ करून घेऊन पैसे खातात या एक योजनेत सापडलं दुसऱ्या योजनेत काय असेल म्हणून मी पोलिसांना आग्रह केला आहे पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याचं कबूल केला आहे त्यात तहसीलदार आणि बाकी अधिकाऱ्यांचे बोलणार हे एक्क्याऐंशी लोक हे कोण कौन? कोणी अकाउंट उघडले बँक अकाउंट कुठले त्यात काय काय व्यवहार झाले आहेत त्यासाठी गरज पडली तर केंद्र सरकारची पण मदत घेऊ भादरण आपलं गाव पत्ता दिला ही गोष्ट बाहेर ग्रामस्थांचा जागरूकपणामुळे कारण की यांना आता पैसे जात नव्हते पैसे सुरुवातीचे गेले पण नाव यादीत आहे अजूनपर्यंत आता किसान कार्ड बनवतोय त्यासाठी तहसीलदारने जे याद्या दिल्या त्यात एक एकशे एक्क्याऐंशी लोकांची नावं भाद्रण गावात ते राहतात म्हणून हे सगळं बाहेर आलं तुम्ही पोलिसांना गुन्हा दाखल करण्यासाठी पत्र व्यवहार केलाय की चौकशी करण्यासाठी गुन्हा तर दाखल होणारच कारण की चौकशी गेल्या आठ दहा दिवसात झाल्या तहसीलदारनी मान्यत केला आता तहसीलदार त्या तिथे जे कृषी विभागात मिटिंग झाली त्यात त्यांनी कबूल केलं की गुन्हा झालेला आहे यावर कारवाई व्हायला हवी ही जी नावं आहे एकशे के चे एक्क्याऐंशी नाव अब्दुल इस्माइल जमील जमीर हे सगळे बांग मुस्लिम आहे आणि बांगलादेशी नाव दिसतात आणि जसं मी सांगितलं की काही बँक अकाउंट चेक करायचा प्रयत्न केला तर ते बांगलादेश बॉर्डरचे पश्चिम बंगालचे बँक अकाउंट दिसतात आणि येण्याचा उद्देश हा आहे हे इथे आता ग्रामस्थांचा जागरूकपणामुळे बाहेर आलं दुसरीकडे असेल तर माहीत नाही आहे माहीत नाही आहे पण असूही शकते जसा जन्म प्रमाणपत्र घोटाळा बाहेर आला त्यावेळी माझ्याकडे तक्रार तर मालेगावची आली होती पण आता लक्षात आला की विधानसभा निवडणुकीचा आचारसंहिता प्रचाराचा दरम्यान दोन लाख लोकांनी बोगस अर्ज केले म्हणून इथून एवढा मोठा घोटाळा निघाला तर यात पण आता गुन्हा दाखल तर निश्चित होणार आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर काही दिवस आपण पोलिसांना देऊ काय बाहेर येते पाहू आता यात इन्व्हेस्टिगेशन पोलिसांनी करायचं मान्य केलं आहे हे तक्रार मादी घेतात किंवा सरकारतर्फे म्हणजे तहसीलदार तो वेगळा मुद्दा आहे चौकशीत माझ्याकडची जे मला भीती वाटते ते सगळी सांगितलेली आहेत आता त्यांना बँक अकाउंट चेक करण्यासाठी जर तिथली मदत लागली म्हणून मी त्यांना हेही मान्य केले की के रिझर्व्ह बँक केंद्र सरकार सगळ्यांची मदत मिळून देऊ त्यात अधिकारी होता की नाही हे अकाउंट कसे उघडण्यात आले कुठून उघडण्यात आले वेळी उघडले गेले की काय हे सगळं यांना सायबर चौकशी पण मदत लागणार आम्ही देऊ साहेब देवळ्याचा बांगलादेशी महिला देव, राहत होती देवळ्याला तर त्याच्यात काय कारवाई केली त्याच्यात का अटक झालेली आरोपीला आज बांगलादेश विषयावर आणि जे दे जन्म प्रमाणपत्र घोटाळा झालाय त्यासाठी चार वाजता मी नाशिक आय भेटणार आहे त्यावेळी याची न्यूज नासिल पठाण नाशिक